कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. भारता ग्रहण लागले, अति गुलाम जन झाले. हे देवा, आजचा तरुण वर्ग म्हणजे उद्याच्या देशाचा आधारस्तंभ आहे आणि तोच व्यसनाच्या आणि फॅशनच्या अधीन जाताना दिसतोय. उच्च नीचतेचा भेदभाव करणारा अदृश्य ग्रहण या भारताला लागलंय की काय अशी शंका वाटू लागली. आणि म्हणून या अदृश्य ग्रहणांना तुझ्या सदृश्य विचारांची गरज आहे. देवा, इथे प्रत्येक जण नको त्या सवयीचा गुलाम होत आहे. मोबाईल सारख्या उपकरणानं जग जवळ आलं, पण माणसं दुरावत चाललीये. ऑनलाईन खेळामध्ये अडकून गुलाम झालेला तरुण केवळ बाह्य शृंगाराच्या बंधनात अडकलाय. म्हणून देवा तुला प्रार्थना करतोय, तोडण्या येई बंधना पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा. ऐश्वर्य तुझ्या वेळीचे गोपाळ गोप मेळीचे. देवा, स्वर्गालाही हेवा वाटावा असं तुझं गोकुळ आहे आणि त्या गोकुळामध्ये तुझे सवंगडी, त्या गोपिका तू जर दिसला नाही तर त्यांना चिंता वाटायची. गोकुळात शोधाशोध सुरू व्हायची. तुझ्या असण्याचं ते सुख काय आहे त्यांच्याशिवाय कुणाला कळेल देवा. तुझ्यासोबत विटी दांडू, लगोर, गोटी, हुतुतू हे खेळ खेळणारे, अरे तुझ्यामुळे दह्या दुधाने नाहून निघणारे सवंगडी तुझ्या असण्यानं आनंदात जगायची. पण ही ममता, आपुलकी आज बघायला मिळत नाही. आजच्या आधुनिक युगात एकमेकाची मन ओळखता येणं कठीण झालं, कारण मनामध्ये फूट पडली, गावामध्ये गट पडली आणि कट कारस्थान करणारी मन वाढू लागली. म्हणून आता माणुसकीचं ऐश्वर्य दिसेन असं झालं. म्हणून देवा, नच दिसे स्वप्नी त्या खुणा, नच दिसे स्वप्नी त्या खुणा, पाहण्या भारत आपुला पुन्हा, पाहण्या भारत आपुला पुन्हा.